मुलींना मोफत शिक्षण करा हेही सांगितलं. याचबरोबर आम्ही आणखीन एक सांगितलं की जे E W S S C B C मिळण्याच्या अगोदर जे ई डब्ल्यू एस मधून पोरांनी फॉर्म भरलेले आहेत महाराष्ट्रभरात ते रद्द करू नका. कारण आता काय केलं जातंय, एस सी बी सी यांनी नंतर दिलं पण काही पोरांनी अगोदरच ई डब्ल्यू एस मधून फॉर्म भरलेले, त्यांचं वाटलं तुम्ही करू नका, हाही विषय शंभूराज साहेबांना आम्ही सांगितलं. त्यांनी सांगितलं की आज मी दुपारून साहेबांना भेटून तो विषय तातडीनं क्लिअर करून घेतो. दुसरं तुम्ही म्हणलात की शिंदे समितीचा विषय, तर शिंदे समितीला काल सरकारनं मुदतवाढ दिली सहा महिन्याची. आम्ही एक वर्षाची मागणी केली होती, परंतु सरकारनं सहा महिन्याची मुदतवाढ दिली, त्याबद्दल मराठा समाजाकडून त्यांचं मनापासून कौतुक आहे. आम्ही त्यांचं त्या निर्णयाचं स्वागत पण करतो. परंतु शंभूराजे देसाई साहेबांना आम्ही लगेच सांगितलंय, नुसती मुदतवाढ राजेसाहेब त्याला मिळाली परंतु काम होत नाहीये, समितीला काम करायला लावा, ते रेकॉर्ड शोधायला लावा तातडीनं, नुसती मुदतवाढच राहील, मुदतवाढीला काही अर्थ नाही. नुसती मुदतवाढ दिली मुदतवाढ दिली मुदतवाढ दिली याला काही अर्थ राहणार नाहीये. तुम्ही ते काम सुरू झालं पाहिजे, समितीला लगेच तातडीनं सांगा, रेकॉर्ड शोधणं सुरू झालं पाहिजे हेही सांगितलं. कुणबी नोंदी मिळाल्या त्यांना प्रमाणपत्र मिळणं लगेच गरजेचं आहे. व्हॅलिडिटी जरी मुदत सहा महिन्याची दिली असली तरी तातडीनं व्हॅलिडिटी सुद्धा देणं गरजेचं आहे. त्यांनी त्याच्यावरही सांगितलं की आम्ही तातडीनं समितीला रेकॉर्ड शोधायचं काम लगेच सांगतोय, कारण परत आचारसंहिता लागणार, पुन्हा ते तसंच पडून जाणार, परत सरकार आम्हाला म्हणणार आहे मुदतवाढ दिली होती, तिचा उपयोग होणार नाही. त्यामुळे रेकॉर्ड तातडीनं शोधायला राज्यभरात सुरू करा हेही सांगितले आणि त्यांनी तिला मुदतवाढ दिली. असे पाच सहा विषय आम्ही त्यांना मोगाशी शंभूराजे साहेबांना आम्ही सांग सांगितलेत. बलिदान गेलेल्या कुटुंबाचा एक विषय सांगितला की जाणून बुजून काही अधिकाऱ्यांकडून ते बलिदान गेलेले जे मराठा आरक्षणासाठी कुटुंब आहेत यांचे अहवाल पाठवले जात नाही सरकारकडं आणि सरकारही मागून घेत नाही आणि जे अहवाल आले त्यांचा निधी दिला जात नाही आणि त्यांच्या नोकरीचा विषय सोडला जात नाही. कारण शेवटी वेदना असल्याशिवाय आत्महत्या झालेल्या नाहीयेत, त्यांना त्रास असल्याशिवाय झालेल्या नाहीयेत. आजपर्यंतच्या जी जेवढ्या आत्महत्या झाल्यात त्या सगळ्या कुटुंबाला तातडीने नोकरी आणि मदत द्या, त्याबाबतही आम्ही निर्णय घेतो असं शंभूराजे साहेबांनी मगाशी सांगितलंय. व्हॅलिडिटीच्या बाबतही आमचं चर्चा झाली आणि ही विषय मी त्यांना मगाशी सांगितले. आता बघूयात राजसाहेब शंभर टक्के करतील आणि जो आता नोकरीच्या बद्दलचा ई डब्ल्यू एसचा घोळ आहे तो सुद्धा मिटल अशी आशा आहे आणि त्यांनी तो मिटवावा, कारण तिन्ही ऑप्शन सुरू ठेवावेत ही आम्ही त्यांना विनंती केलेली.
उद्धव ठाकरे प्रकाश आंबेडकर पुन्हा म्हटले की जरांगे पाटलांनी दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवाव्या.
लढणारच आहेत, लढणारच आहेत. गरिबांचं गरीब लोक देणारं बनणार आहेत, त्यांचा सल्ला प्रत्येक वेळेस आम्ही मानतच आलोत, प्रत्येक वेळेस आंबेडकर साहेबाचा मानतच आलोत. त्यांनी सांगितलं समाज करतो, मराठा समाज त्यांना मानतो, त्यांनी गरजवंतांच्या बाजूने गरिबांच्या बाजूने राहावं ही आमची अपेक्षा आहे.
उद्धव ठाकरे यांना भाजपच्या काही नेत्यांनी असा सल्ला दिलेला आहे की गोड गोड बोलू नका, मराठा आरक्षणावर स्पष्ट बोला, असं आता भाजपकडून उद्धव ठाकरे यांना विचारणा केली जाते.
आमचं तर सगळ्यालाच म्हणणं आहे त्यांना, नुसतं विरोधी पक्षालाच नाही, सत्ताधाऱ्यांना सुद्धा, दोघांनाही. ते काय दोघं बी काय उपकार नाही करायला लागले. सत्तर वर्षे यांनी प्रत्येकाचे मतं घेतलेले सगळ्यांनी. भूमिका स्पष्ट केली पाहिजे आणि नसन करत तर ह्यावेळेस मराठी त्यांना धडा शिकवणार आहे, शंभर टक्के धडा शिकवणार आहेत. पण ही कोलाकोली आहे, ही शंभर टक्के खरं आहे. हे याच्यात मी सांगतो, याच्यात काही चूक नाही. विरोधी पक्ष म्हणणार तुम्ही बैठक लावा, सत्ताधारी म्हणणार तुम्ही लावा, हे दोघं लावणार नाहीत. दोघांनाही मराठ्यांचं वाटोळं करायचंय. हे मराठी आता कळून चुकलेत सगळ्या पक्षातले, त्यामुळे पक्षात आता मराठा पक्षाला महत्व देत नाही, पक्षात राहायची सुद्धा त्यांची आता इच्छा राहिलेली नाही मराठ्यांची, सामान्यांची. आता लढा सामान्यांच्या हातात आहे आणि ती लढाई मराठी जिंकणार आहे.
मराठा समाजाचे कार्यकर्ते काही त्या दिवशी संभाजीनगरला यांना भेटले, शरद पवार यांना भेटले, काल उद्धव ठाकरे यांच्या बंगल्यावर गेले होते, आज आदित्य ठाकरे यांच्या बंगल्यावर जाणार आहेत. परंतु परंतु कुठेतरी तुम्ही म्हणतात दरेकरांचं हे अभियान आहे, नेमकं काय प्रकार आहे?
नाही, आता नाही टेन्शन घेत आम्ही. कालपर्यंत आम्हाला समाज आम्ही म्हणायचो हे काय प्रकार चाललाय, हे काय जत्रा आहे, हे काय आरडाओरड चालली, कालपर्यंत वाटत होत. रात्रीपासून समाज माझा टेन्शन घ्यायचं किंवा मी बंद केला आता, कारण लवकर पर्दाफाश होणार आहे आता, लय लवकर. कारण बारा ते तेरा संघटना फडणवीसांच्या सांगण्यावरून दरेकरांनी जमा केल्यात, हा जमा केल्यात. आणि मराठ्यांच्या बाजून न बोलता उगाच बोंबलायचं हे काम सांगितलंय. आणखी लय पर्दाफाश होणार. एक दोन तीन दिवस थांबा तुम्ही. कुठं बैठक झाली, डोंबिवलीला कुठं झाली, माहीमला कुठं झाली, त्या बैठकीला कोण कोण होतं, मलबार हिलला एक बैठक झाली, त्या बैठकीत कोण कोण मंत्री आमदार होते आणि तिथं कोणत्या कोणत्या संघटनेच्या मराठ्यांचे काही काय म्हणते त्याला आत्मीय ते तरसलेले ते हा आतुर अतृप्त आत्मीय हे खूप होते की ते आता दबाव आणून बाहेर काढले म्हणा किंवा काही म्हणा. आमची मागणी काय आहे समाजाची? ओबीसी. आणि आंदोलन कुठे चालू आहे का आता? नाही. हे फक्त फडणवीस साहेबांना मराठी मराठ्याच्या अंगावर घालायचे. ही डाव ही लय पर्दाफाश लवकर होणार. एक दोन तीन दिवस थांबा तुम्ही, ज्या डिटेल माहिती आल्यात त्यामुळं हे काय जे चित्र आहे ते क्लिअर होणार आहे. कारण सगळ्यांचा उद्देश काय, मराठा समाजाला मिळाला एक भावना असली पाहिजे. बघा काय भावना असली पाहिजे, समाजाचा उपयोग आपण नाही करायचा, आपला उपयोग समाजाला झाला पाहिजे ही भावना असली पाहिजे. म्हणजे समाजाचा उपयोग करून तुम्हाला मोठं व्हायचंय किंवा तुमच्या पक्षाला मोठं तुम्हाला करायचंय आणि वापरायचे कोण? मराठ्यांचेच लोक. बरं, मला एक कळालं नाही की त्यांच्या दारात का जायचं आपण? सरकारने जावं ना. सरकारला वाटतंय ना विरोधी पक्ष बोलत नाही आमच्या बाजूने, हेच वाटतंय ना. मराठ्यांनी का करावं चपराशीपणा? तुम्ही जा ना, तुम्ही जा सरकार स्वतः त्यांच्या दारात किंवा विरोधी तुमच्या दारात जा, दोघं एकमेकाच्या. आम्ही काय नोकर आहेत का तुमचे मराठी? तुमच्या दारात तुम्हाला विचारायला तो भूमिका काय आम्हाला माहित नाही का? तो भूमिका करला ना तुम्ही, काय भूमिका त्यांची, काय उत्तर दिलं त्यांनी? पुढे बघू किंवा ते जे निर्णय घेते ते आम्ही घेऊ. मग हे सगळ्या मराठ्याला माहिती. तुम्ही, माझी विनंती आहे, आपण मराठा समाजाचे आहेत, आपला उपयोग समाजाला होऊ द्या. आता कुठं आंदोलन सुरू नाही आहेत, तुमच्या माध्यमातून विनाकारण मराठ्या मराठ्यात भांडणं लावतील असं ओबीसीचे नेते नाही करत. आपले जरा जे कोण पळायला लागले तिकडे त्यांनी समजून घ्या, ओबीसीचे नेते पळत नाहीत, एकीकडून राहते ते सगळे, आणि नसन एकीकडून राहायचं तर गप घरात बसतेत. आपण उगाच इकडे तिकडे पळायचं आणि देवेंद्र फडणवीसचं स्वप्न साकार करायचं हे काम नाही करायचं. आपल्या सगळ्याला भूमिका माहिती आहे विरोधी पक्षाची सत्ताधारीची, मिळू द्यायचं नाही. इतकं क्लिअर चित्र समाजासमोर आहे. बरं, तुम्हाला असं म्हणायचंय का तुम्ही त्यांच्या दारात जाता म्हणजे तुम्ही खंबीर आहे, मराठा समाज जाब विचारायला खंबीर नाही असं म्हणायचंय का तुम्हाला? मराठा समाज खंबीर नाही, मराठा समाजात असा दम आहे, मराठ्याला मुंबईत जायचं आणखी गचुऱ्याला धरून बाहेर काढते. तुम्ही उगाच समाजाच्या नजरेतून दरेकरचा फडणवीसचा ऐकून पडू नका. तुम्हाला दरेकर आणि फडणवीस कधीच वाचवणार नाही. तुम्ही आमचे भाऊ आहेत म्हणून सांगतो तुम्हाला मी. तुम्हाला करायचं तर करा, कारण तुम्ही करणार आहेत आम्हाला माहिती. आणखी बारा तेरा संघटना आहेत आणि काही समन्वयक सुद्धा आहेत त्याच्यात. ही सगळं पर्दाफाश दोन तीन दिवसाच्या आत होणार आहे. तुम्हाला एक भाऊ आहेत तुम्ही समाजाचे, तुम्हाला आमचं सांगणं आहे समाजाचं स्वप्न साकार करू आपण. समाजाचा उपयोग आपण नाही करायचा, आपला उपयोग समाजाला झाला पाहिजे. समाजात दम आहे, समाजात जाब विचारण्याची ताकद आहे. मराठा समाज मुंबईत जाऊन जाब विचारणारे, त्यांच्यात घरात घुसून गचुऱ्याला धरून जाब विचारायची तयारी. तुम्हाला असं म्हणायचं का की समाजाला जाब विचारण्याची ताकद नाही? आपण कोण विचारणार आहे? सरकार विचारेल ना त्यांना. आपण काय नोकर आहे का सरकारचे किंवा विरोधी पक्षाचे दोघांचे नोकर आहेत का आपण? आपण काय त्यांच्या दारात? ते माझ्या मराठ्यांच्या गोरगरिबाच्या दारात आले पाहिजेत. हे स्वप्न समाजाचं मी साकार करतोय. माझ्या गोरगरीब मराठ्यांच्या दारात हे आले पाहिजेत, यांच्या दारात नाही जायचं. माझी या सगळ्यांना विनंती, फडणवीस दरेकरच्या माध्यमातून माझ्या विरोधात ह्यो मला उघडं पाडायचा ट्रॅप रचतोय मराठ्यांच्याच हाताने. त्याच्यामुळं मराठ्यांच्या सगळ्या बांधवांनी एक गोष्ट लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ज्या विचाराच्या वेळेस ज्यावेळेस आंदोलन सुरू होतील त्यावेळेस विचारणं योग्य आहे, पण आता दरेकरच्या अभियानात सहभागी कोणी होऊन काहीच करू नका, कारण समाज आपल्यासाठी मोठा आहे.
पाटील, हे जे तुम्ही जे म्हणताय की दरेकरांच्या अभियानात हे जे समाजाचे लोक सामील झाले, हेच काही लोक पूर्वी मराठा क्रांती मोर्चातही सक्रिय होते, त्यावेळेसही त्यांच्यावर गंभीर आरोप झाले होते.
म्हणूनच मी त्यांना सांगतोय, जे आता कोण चाललेत आणि आणखीन जाणार आहेत, आणखीन बरेच जाणार आहेत. ह्या आठ दहा दिवसात मला उघडं पाडायसाठी ह्यो फडणवीसने रचलेला डाव आहे दरेकरच्या माध्यमातून. हे जे आताचे बांधव आमचे आहेत, यांना अगोदर ह्याच दरेकरांनी आणखीन पाच सहा जण आहेत यांनीच बदनाम केलेलं आहे. यांना चर्चेला बोलवायचं, दारं लावून घ्यायची आणि यांनीच व्हिडिओ तयार करायचे आणि बाहेर टाकायच्या, बंद दाराआड चर्चा सुरू आहे. मग समाजात किंवा लोकात संभ्रम निर्माण करून द्यायचा. हे संपवणारे एका क्रांती मोर्चाचे तीन क्रांती मोर्चे करणारे हेच दरेकर आणि आणखीन दोन चार जोडीदार येतात, हेच आहेत. आज त्याच लोकांना विनंती आहे की शेवटी समाज सांभाळत असतो सगळ्याला, आणि समाजात दुही निर्माण करायची आणि दंगली करायची तुमच्या माध्यमातून, तुमच्या खांद्यावर बंदूक ठेवायची फडणवीसांना आणि दरेकरला, ती ठेवू देऊ नका. शेवटी तुमचा निर्णय तुमच्यापाशी आहे. परंतु एक सांगतो, समाज एका बाजूला आहे आणि समाजाची मागणी ओबीसी आरक्षणातून आहे, आणि तुम्ही जर तीच मागणी करत असलात तर तिथं त्यांच्या दारात जाऊन विचारायची गरज काय? त्यांनाच मराठ्यांच्या दारात आणून मराठ्यांना कळाले हे दोघे मिळू देणार नाहीत, म्हणून तर मराठ्यांनी त्यांना राजकीय करिअर मधून संपवायची काम हातात घेतलंय. मग तुम्ही कशाला विनाकारण समाजाच्या नजरेतून पडायला लागले? याचा अर्थ होतो तुम्ही मुद्दाम करायला लागलात. याचा अर्थ होतो समाजाचं म्हणणं आहे तुम्ही तिथं जाऊ नये आणि तुम्ही जाताय, याचा अर्थ तुम्ही मुद्दाम जाताय आणि फडणवीसांचं ऐकून जाताय, असा त्याचा अर्थ होतोय. तुमच्यावर आरोप आमचा नाही, पण त्याचा अर्थ तसा होतोय की तुम्ही फडणवीसांचं ऐकून, दरेकरांचं ऐकून मराठ्यांचं आंदोलन चिघळण्यासाठी तिथं जाताय, याचा अर्थ असा होतोय. तुम्ही समाजाचे बांधव आहेत, तुम्ही समजून घ्या. तरी परत परत तुम्ही करत राहिलात तर समाज तुम्हाला उत्तर शंभर टक्के देणार आहे. मग समाज मलाच काय कोणाला सोडणार नाही. मग हा तुम्हाला कोणालाही समाज सोडणार नाही. तुम्हाला समाजाच्या दरेकरसाठी आणि फडणवीससाठी समाजाच्या रोषाला तुम्हाला बळी पडावं लागणार आहे, लक्षात ठेवा.
म्हणजे शरद पवारांनी सुद्धा असा आरोप केलेला आहे की राज्यात दंगली घडवण्याचा प्रयत्न सुरू आहे.
आणि मग दंगली घराण्याचा प्रयत्न सुरू आहे तर बोला ना त्या आरक्षणाच्या बाबत, द्या ना म्हणा मराठ्याला ओबीसीतून आरक्षण.
हे तर तुमच्याच माणसाकडे ना दंगली घडिणारा अजितदादा पवारांकडेच आहे ना ते. हो भुजबळ, त्याला दंगली घडायच्यात ना, दुसऱ्या कोणाला घडायच्यात? त्यालाच घडायच्यात. आम्ही नाही होत देत म्हणून तर आमची शांतता राहिल्या. म्हणून मी माझ्या मराठा समाजाला प्रत्येक वेळेस सांगतो की ह्या देवेंद्र फडणवीसांनी आणि देवेंद्र फडणवीसांनी फक्त पाठीमागून सांगतोय देव, पडद्याच्या मागून तो घोडे नाचवतोय. त्यांनी दरेकर स्पष्ट बोललाय, मी अभियान राबवणार आहे, मी उघडं पाडणार आहे, जाहीर बोललाय. मी काही तज्ज्ञ हाताखाली धरणार आहे, काही समन्वयक हाताखाली धरणार आहे, काही संघटना हाताखाली धरणार आहे आणि त्यांना बोलायला लावणार आहे. झालं, सुरू केलं त्यांनी. आता मराठ्याला तेवढं कळतंय. म्हणून मराठ्यांची मागणी या जाणाऱ्या सगळ्या भावंडाला की तुम्ही दरेकरांचं फडणवीसांचं स्वप्न नका पूर्ण करू, समाजाचं स्वप्न पूर्ण करायचंय, नाहीतर समाजाचा रोष तुमच्या अंगावर येणार आहे. तुम्ही एक भावंड आहेत म्हणून सांगतो, वारंवार जर तुम्ही करायला लागलात त्याला नाविलाज आहे समाजाचा. समाज एक वेळेस माफ करत असतो, प्रत्येक वेळेस जर देवेंद्र फडणवीसांची स्वप्न आपण साकार करणार असलो तर समाज ऐकत नसतो. लय मोठा पर्दाफाश होणार आहे. हा, तुम्हाला तुम्ही दोन तीन दिवस थांबा, इतका मोठा पर्दाफाश होणार आहे. या दरेकरनं फडणवीसनं असं ठरवलंय. रात्रीची माहिती आहे त्यांची, त्या माहीमला परत त्या अंधेरी पूर्वला तिथं एक बैठक झाली, त्याच्यानंतर त्यांची मलबार हिलला बैठक झाली. हे असं करणार आहेत की ह्या बारा तेरा संघटना गोळा करायच्या, काही करून असं षडयंत्र रचायला लावलं फडणवीसनं दरेकरला, काही करून याच्यावर बैठका झाल्यात. आणि मराठ्यांचे लोक उभा राहणार नाहीत, एकाच बाजूने उभा राहणार आहेत, हे त्यांना सरकारला माहिती. मग यांच्या मागं कोण उभा करायचं? यांना फक्त पुढच्या तोंडाला तोफळ उभा करायचं आणि यांच्या मागं ओबीसीचे काही लोक उभा करायचे भाजपातले, असा यांनी डाव आखलाय. आणि मग दाखायचं की मराठा समाजात दोन फुटा पाडल्या, मराठा समाजाच्या मागण्या वेगळ्या वेगळ्या आहेत, आम्ही जेव्हा विचारायला सरकारला चाललो. बघा हे पडदाफाश फक्त तुम्ही तीन चार दिवस थांबा, तुम्हाला इतकं स्फोटक वाटणार आहे भयानक. मग हे कोणाच्या दारात जाणार? जाणार पुढच्या तोंडाला मराठीचे थोडेफार, जे फडणवीसच्या ऐकण्यातले आहेत, जे दरेकरच्या ऐकण्यातले आहेत, जे जातीला न मानता पक्षाला मानणारे आहेत, इथून पुढे येणार आहे बरं का, सांगतो तुम्हाला कोण कोण येणार आहेत, बरेच येणार आहेत, ते उघडे पडणार आहेत, मीडियावर दिसणार आहेत लोकांना. आणि हे मुंबईत जाणार आहेत, हे प्रत्येक आणखीन एकदा आणखीन एकदा आणि हे अभियान सुरू करणार, मला घेरण्याचं, मला उघडं पाडायचं. तर काय या अभियानाचा रूल हे लय महत्वाचं आहे आता मीडियाच्या बांधवासाठी, की मराठ्यांचे हे काही समन्वयक, काही संघटनेचे लोक यांनी एक घोळका तयार करायचा, पण पब्लिक पाहिजे, मराठी त्या बाजून जात नाही, कारण मराठी संयमन आंदोलन हाताळते, ते मराठ्याचं आंदोलन नाहीये. मग काय करायचं, यांच्या मागं भाजपातले ओबीसी उभा करायचे, मग पुढच्या तोंडात आणि मग दगडफेक करायची, मग जाळपोळ करायच्या, गाड्या फोडायच्या, त्यांच्याच गाड्या फोडणार आहेत. काल एक भाजपचं पळत होतं ना असं, ते एबी माझाच्या बंधू एक मागं पळत होता त्याच्या मागं बुम घेऊन, तसं हे पडदा फासले डेंजर होणार आहे आता ह्यो. दादा तुम्हाला मी खरं सांगतो, मग हे तिथं काहीतरी गोंधळ करणार हा? आणि मग ते दगडफेक होणार, मराठ्याचं आंदोलन चिघळलं. अरे फडणवीस साहेब, तुम्हाला शॉक बसत असेल, मी ज्या ज्यावेळेस सांगतो त्या त्यावेळेस खरं होतं. तुम्हाला पंढरपूरच्या बैठकीबद्दल सांगितलं होतं, मी तुमच्या मुंबईतल्या बैठकीबद्दल सांगितलं होतं. तुम्हाला आता तरी तुम्ही शहाणे व्हा, शॉकिंग व्हायला पाहिजे तुम्ही की याला हे माहिती कसं काय होतंय. तुम्हाला मी खरं सांगतोय, तुम्ही लाज असू द्या, लाज तुम्हाला थोडी. मराठ्यांचे लोक मराठ्यांच्या अंगावर घालून मराठ्यांचं आंदोलन चिघाळं दाखवायचंय तुम्हाला, उद्रेकाचं आंदोलन सुरू झालं हे तुम्हाला दाखवायचंय. मराठ्यांचे जे माझे भाऊ तुम्ही हाताखाली धरलेत ना बांधव, यांच्या आयुष्याचं वाटोळं करताल तुम्ही, त्यांना पुढे घालताल, त्यांना तुम्ही आता रॅली काढायला लावणार, तुम्ही त्यांना आता मुंबईत मंत्र्याच्या घरी जायला लावणार. आता नाही, आणखीन एक तुम्ही टप्पा टाकला त्याचा, हे बी सांगतो, एक चार पाच दिवसात डिटेल येते सगळं, मी मीडिया समोर ते देणार आहे. तुम्ही दुसरा टप्पा टाकला त्याचा, आणि त्या टप्प्यात भाजपातले ओबीसी ह्या मराठ्यांच्या मागे उभा करणार आहेत तुम्ही. हे हे जे पोरं तुम्ही गोळा करणार आहेत त्यांच्या मागं, आणि तुम्ही जाळपोळ दंगल घडून आणणार आहेत आणि असं म्हणणार आहेत चिघळलं मराठ्याचं आंदोलन. आम्ही म्हणत होतो जरांगे पाटलांना आंदोलन चिघळलं, आम्ही म्हणत होतो हे दंगल घडणारी, हे डाव तुमचे.